Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी breaking news, इंदापूर पंचायत समिती समोर महिला अंगणवाडी कर्मचारी संघाचे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता. हमारी युनियन, हमारी ताकद. हमारी युनियन, हमारी ताकद. हम सब एक है, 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 हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है. ऑफिस आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ऑफिस आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. ऑफिस आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नवा गंध नवा ध्यास, सर्वत्र पसरली रांगोळ्यांची आरास. दीपावली सणाच्या आमच्याकडून तुमच्यासाठी शुभेच्छा खास. दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक hotel Chaitrali restaurant and bar, Pune Solapur हायवेवरील इंदापूर bypass, Galandwadi number 1, Vangadi पाटी, माने पेट्रोल पंपसमोर hotel Chaitrali restaurant and bar. निसर्गरम्य वातावरण, फॅमिलीसाठी स्वातंत्र्य व्यवस्था, स्वच्छ व सुंदर परिसर, भारतीय बैठक व टेबलसह स्वातंत्र्य बैठक व्यवस्था, हॉटेल परिसरात CCTV, गाड्यांसाठी पार्किंग व्यवस्था. इंदापूर शहरातील नावाजलेले restaurant and bar hotel Chaitrali. एकदा याल तर हमखास याल. सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या बरं का.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.